मिनिटाच्या आतला वेळ आहे माझा, तेवढाच वेळ मी घेणार आहे तुमचा. गोष्ट अशी आहे बघा, एका गावामध्ये पिठाची गिरणी होती. गावातला माणूस होता आणि पिठाची गिरणी चालवत होता. सगळे गावातले लोक त्या पिठा पिठाच्या गिरणीकडे दळायला दळण न्यायचे आणि त्याचे काहीतरी पंचवीस एक पैसे होते त्याचे, समजा त्या म्हणजे जुनी गोष्ट आहे, दळणाला पंचवीस पैसे किंवा आठाणे लागायचे. मग झालं काय, काही दिवसांनी एक व्यापारी त्या गावामध्ये आला आणि व्यापाऱ्याने पाहिलं सगळं गावाचं निरीक्षण केलं, त्याला व्यापार करायचा होता तिथे. मग त्याला असं लक्षात आलं की अरे एकच गिरणी आहे गावामध्ये, मग मी गिरणीचाच का व्यापार सुरू करू नये. मग त्यांनी गिरणी टाकली. मग त्यांनी काय केलं, शेवटी व्यापारी तो, त्यांनी काय केलं, तो श्रीमंत, त्यांनी केलं फुकट दळण द्यायला सुरुवात केली. फुकट दळण द्यायला सुरुवात केली. लोकांना वाटू लागले इथं ह्या आपल्या गिरणीवाल्याला कशाला पंचवीस रुपये आठ पंचवीस पैसे आठाणे द्या, चला फुकट दळण मिळायला लागले. मग गेले सगळेजण त्या व्यापाऱ्याच्या गिरणीमध्ये. मग हळूहळू काय झालं, जो तुमच्या गावातला तुमच्यासाठी असलेल्या गिरणीवाल्याला दळणच येईना, तो पोटापाण्याची काय व्यवस्था करणार. मग त्याला असं वाटू लागलं की मी काय करू गावात राहून आता. त्यांनी आपलं सगळं बोरिया बिस्तर गुंडाळलं आणि गाव सोडून जगण्यासाठी निघून गेला. मग तो गेल्याबरोबर व्यापाऱ्यांनी काय केलं, दळणाचे एक रुपया केला, एक रुपयाचे दोन रुपये केले. आता दुसरी गिरणीच नव्हती. मग त्याच्यामुळे लोकांना नुकसानीत गेली लोक. नंतर असं वाटू लागलं की आपला गिरणीवाला होता, आपण त्याला हे केलं, व्यापारी काय तुम्हाला आयुष्यभर फुकट देणार नव्हता. मग आता माझ्या या गोष्टीवरून लक्षात घ्या की जो तुमच्या गावातला गिरणीवाला होता ती म्हणजे तुमची जिल्हा परिषदची शाळा आहे. आता व्यापारी कोण आहेत मी सांगायची गरज नाही, तुम्ही सुज्ञ आहात, समजदार आहात, तुम्हाला कळत आहे. त्याच जिल्हा परिषद शाळेची म्हणजे इथूनच अनेक जण घडलेले आहेत. आम्ही सुद्धा अशाच जिल्हा परिषदच्या, नगरपालिकेच्या, सरकारच्या शाळेतून शिकून इथं आलेलो आहोत. आपण आपल्या स्वतःला जिजाऊच्या सावित्रीच्या लेकी म्हणतो. तर मला हात जोडून अशी विनंती आहे की तुम्ही ह्या गोष्टीवर नक्की विचार करावा की आपला माणूस कोण आहे आणि आलेला व्यापारी कोण आहे. तर याच्यासाठी शाळेचं महत्त्व सांगण्यासाठी माझ्या मुली काही छोटीसं एक गीत सादर करत आहेत आणि शाळेचं महत्त्व सांगत आहे की आपल्या शाळेत काय काय होत आहे, तेवढं तुम्ही शांतचित्तेने पाहून घ्यावं. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली, तुमच्याशी संवाद साधण्याची छं संधी दिली, याबद्दल मी गोकुळनाथातल्या आबांचे, त्यांच्या टीमचे आणि विशेष म्हणजे करते कीर्तनकार त्यांनी आपल्या ह्याच्यातला वेळ मला दिला आणि मी तसेच तुमचेही आभारी आहे की तुम्ही माझ्या शांततेने ऐकून घेतलं. धन्यवाद.